नमस्कार, मी कोमल. आज आपण इडलीसोबत डोशासोबत ज्या चटणी बनवतो आपण त्याची रेसिपी बघणार आहोत. तर दोन प्रकारची चटणी मी बनवून दाखवणार आहे आज. तर सुरुवातीला खोबऱ्याची चटणी आपण बनवतो ती कशी बनवायची ते बघणार आहोत. तर सुरुवातीला मी इथं कढई गरम करून घेतलेली आहे छोटी, आणि तीन चार हिरव्या मिरच्या मी धुवून भाजायला ठेवलेल्या आहेत. मिरची भाजून टाकायची चटणीमध्ये, म्हणजे हिरवी मिरचीचा जो कच्चेपणा असतो तो असं चटणी खाताना लागत नाही. त्यासाठी मी अशा पद्धतीनं खोबऱ्याची चटणी बनवते डोशासोबत जी खातो आपण ती. खूप जास्त करपवून घ्यायची नाही हिरवी मिरची, अगदी थोडंसं भाजून घ्यायचं आहे. थोडेसे शेंगदाणे पण टाकते मी याच्यामध्ये, छान लागते टेस्ट शेंगदाणे टाकल्यावर. परत एकदा व्यवस्थित सगळं भाजून घ्यायचं शेंगदाण्यासोबत हिरवी मिरचीसुद्धा. आणि आता काय करायचं, अगदी थोडंसं तेल टाकायचं मिरची भाजताना. तेल टाकल्यानंतर मिरच्या अशा उडतात, हे बघा. आता गॅस बंद करून घेते मी. हे बघू शकताय तुम्ही, खूप जास्त भाजलेलं नाही मी हिरवी मिरची आणि शेंगदाणे सुद्धा. मिरची आणि शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत मी. आणि इथं ओलं खोबरं आहे ते घेतलेलं आहे. तर सुरुवातीला हे खोबरं जे आहे ते असंच मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे आणि नंतर हिरवी मिरची आणि शेंगदाणे जे भाजून घेतलेले आहे ते टाकणार आहे मी. तर खोबरंसुद्धा मी मिक्सरला हे बघा अशा पद्धतीने बारीक करून घेतलेलं आहे. थोडंसं पाणी टाकून बारीक केलं आहे, कारण की मी खोबऱ्याची चटणी थोडीशी पातळ बनवणार आहे म्हणून. हे बघा, तुम्हाला घट्ट आवडत असेल तर तुम्ही पाणी जास्त टाकू नका. तर मी याच्यासाठी तडकासुद्धा तयार करणार आहे. तर मी तडका पॅन गरम करायला ठेवलेला आहे. थोडंसं तेल टाकून घेते पॅनमध्ये. तेल छान गरम होऊन द्यायचं आहे. तर मी बघते सुरुवातीला तेल गरम झालं आहे का. थोडासा गॅस फास्ट करते. तर तेल गरम झालेलं आहे. तर याच्यामध्ये मी मोहरी टाकून घेते सुरुवातीला. थोडंसं जिरंसुद्धा टाकणार आहे मी.
कढीपत्त्याची पानं. आणि आता गॅस बंद करून घेते आणि थोडंसं हिंग टाकणार आहे मी. हिंग टाकलं की चटणीला छान टेस्ट येते. आता हा जो तडका तयार केलेला आहे तो मी या आपण जे बारीक करून घेतलेलं खोबरं आहे त्याच्यामध्ये टाकणार आहे. तर हे बघा, तडका टाकून घेतलेला आहे. चटणी किती छान दिसते बघा. आणि आता लास्टमध्ये मी थोडंसं मीठ टाकणार आहे याच्यात. तर आता लास्टमध्ये मी चटणीमध्ये थोडंसं मीठ टाकणार आहे, चवीनुसार मीठ टाकून घ्या. तर तयार आहे आपली ही खोबऱ्याची चटणी. तुम्हाला खोबऱ्याच्या चटणीमध्ये जर शेंगदाणा आवडत नसतील तर तुम्ही डाळा जरी टाकला तरी छान लागते चटणी. तर तयार आहे, तयार आहे खोबऱ्याची चटणी. आता खोबऱ्याची चटणी तयार करून घेतलेली आहे. आता जी दुसरी चटणीची रेसिपी आहे ती आपण बघून घेऊया. तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. मी इथं टोमॅटो कट करून घेतलेला आहे, मोठाच टोमॅटो कट करून घेतलेला आहे, कारण की आपल्याला परत ते मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. एक छोटा कांदा कट करून घेतलेला आहे, तो सुद्धा उभाच कट केलेला आहे. कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत, लसूण घेतलेला आहे, थोडंसं आलं घेतलेलं आहे, दोन हिरवी मिरची आणि कट केलेली कोथिंबीर घेतलेली आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. ही टोमॅटोची जी चटणी आहे डोशासोबत खायला खूप छान लागते, इडलीसोबत सुद्धा खाऊ शकता. तर नेहमी आपण खोबऱ्याची चटणी बनवतो, पण अशा पद्धतीने एकदा टोमॅटोची चटणीसुद्धा तुम्ही बघा ट्राय करून. तर तेल टाकून घेते मी कढईमध्ये. तेल छान गरम होऊन द्यायचं आहे. तर तेलामध्ये मी अगोदर थोडेसे जिरे टाकून घेणार आहे. जिरे छान फुलू द्यायचे आहेत. आता जे कांदा कट करून घेतला होता तो कांदा सुरुवातीला टाकते मी कढईमध्ये. झटपट तयार होते ही टोमॅटोची चटणी आणि खायला सुद्धा खूप छान लागते. तर हिरवी मिरची आणि लसूण आलं हे सुद्धा मी एकत्रच कांद्यासोबत भाजून घेणार आहे आणि थोडासा कढीपत्ता टाकणार आहे मी आत्ता.
व्यवस्थित कांदा तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे. कांद्यासोबतच हिरवी मिरची, लसूण वगैरे टाकला तर व्यवस्थित भाजून जातं कांद्यासोबतच मिरची वगैरे, त्यामुळं मी सगळं सोबतच टाकलेलं आहे. खूप जास्त डार्क रंग नाही करायचा कांद्याचा आपल्याला, सॉफ्ट होईपर्यंत फक्त भाजून घेणार आहे मी कांदा. आणखीन एखादा मिनिटभर भाजायला लागेल हा कांदा. तर हे बघा, कांद्याचा रंग सुद्धा हलकासा चेंज झालेला आहे. तर आता मी कढईमध्ये टोमॅटो टाकून घेते. टोमॅटो सुद्धा आपल्याला सॉफ्ट होईपर्यंत तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. मोठ्या मोठ्या फोडी करून घेतलेल्या आहेत, कारण की मिक्सरला बारीक करायचं आहे आपल्याला हे परत. तर हे बघा, टोमॅटो सुद्धा सॉफ्ट व्हायला लागलेला आहे. आणखीन एक दोन मिनिटं मी व्यवस्थित टोमॅटो असाच तेलामध्ये परतून घेणार आहे. तर हे बघा, टोमॅटो सुद्धा सॉफ्ट झालेला आहे. तर मी आता गॅस बंद करून घेते आणि हे कांदा टोमॅटो जे आपण तेलामध्ये परतून घेतलेलं आहे ते थोडंसं थंड होऊ देणार आहे मी आणि नंतरला मिक्स नंतर मिक्सरला पेस्ट बनवून घेणार आहे. तर हे बघा, जे टोमॅटो वगैरे आपण भाजून घेतलं होतं तेलामध्ये चटणीसाठी ते मी मिक्सरला छान अशी पेस्ट बनवून घेतलेली आहे. बघा, अगदी बारीक करून घेतलेली आहे. आणि ज्या कढईमध्ये कांदा आणि टोमॅटो आपण भाजून घेतला होता त्याच्यातच मी चटणी बनवणार आहे. तर कढई गरम करायला ठेवली आहे मी. थोडंसं तेल टाकते मी कढईत. तेल गरम होऊन द्यायचं व्यवस्थित.
तेल गरम झालेलं आहे, तर आता मी मोहरी टाकते तेलामध्ये. मोहरी छान तडतडू द्यायची आहे तेलामध्ये. खूप छान लागते ही टोमॅटोची चटणी डोसेसोबत वगैरे खायला. मोहरी छान तडतडलेली आहे, तर थोडंसं जिरं टाकते मी आणि कढीपत्त्याची पानं. गॅस बंद केलेला आहे मी. आपलं जे घरगुती लाल तिखट आहे ते थोडंसं मी या चटणीमध्ये टाकून घेणार आहे आणि थोडंसं हिंग टाकायचं आहे. अगदी चिमूटभर हळद टाकते मी आणि चमच्याने थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे हा मसाला. गॅस बंद करूनच चटणी वगैरे आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. आणि हे जे बारीक केलेलं आहे कांदा टोमॅटोची पेस्ट ती टाकते आता मी. थोडंसं मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी ओतून घेणार आहे मी आणि ते पाणीसुद्धा टाकणार आहे. खूप जास्त पातळ नाही आणि खूप घट्टसुद्धा नाही बनवायची चटणी ही. हे बघा रंग किती छान दिसतोय. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि परत एकदा मिक्स करून घेते मी. तर हे बघा तयार आहेत आपल्या दोन्ही प्रकारच्या चटणी ज्या डोसेसोबत खायसाठी आपण बनवलेल्या आहेत. वरून थोडीशी कोथिंबीर टाकते मी दोन्ही चटणीमध्ये आणि परत एकदा मिक्स करून घेऊया.
तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीनं टोमॅटोची आणि खोबऱ्याची चटणीची जी रेसिपी आहे ती नक्की ट्राय करून बघा आणि कमेंट करून नक्की सांगा कशी झाली होती ते. सोबतच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे मी ज्या रोज नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ टाकत असते ते तुम्हाला पाहता येतील. चला तर मग नक्की ट्राय करून बघा डोशासोबत खाण्यासाठी अशा ज्या दोन प्रकारच्या चटणी आहेत त्या.